नाला का भाई पैदल आलो आपण या नाल्यानं.
मी Rajesh Shrikhande आणि अशोकभाऊ मरळवार साहेब, तसेच डांगे मनोभाऊ डांगे साहेब आणि आम्ही लोक लहानपणापासून, मी तर माझं वय पन्नास वर्ष आहे, यावेळेसपासून मी पाहून जातो इथं नाला होता. अशोकभाऊ तुम्ही सांगा किती वर्षापासून नाला आहे?
नाला पाचशे वर्षाबरोबर.
पाचशे वर्षापूर्वी आहे. आणि तुम्ही सांगा जी डांगे साहेब, मनोहररावजी,
अरे आम्ही पैदल येऊन नाल्या नाल्यानंच पैदल येऊ आम्ही.
तुम्ही कुठं राहता?
झुमकी सावळी.
झुंकी सावळी राहते डांगे साहेब. आणि ह्या नाला ह्या lay out टाकला इथे, त्यामुळे आता lay out आणि त्या लेआउटवाला पूर्ण बुजवून चालू आहे. ह्या माती टाकणं चालू आहे साहेब. ही माती अशीच टाकत आहे. आता आपण पाहूया ही माती ह्या जसं जिल्हा परिषदवाल्यांनी ही सिमेंटचं दगडाचं बांधलं, कशासाठी बांधलं असेल? हे दगडाचं बांधलं यांनी, पूर्ण बांध बांधकाम केलं. आणि ते म्हणते जिल्हा परिषद म्हणते बरोबर आहे, किंवा बांधकाम विभाग असेल कोणी असेल पण बांधलं. ह्या नाला पूर्ण पॅक करेल. उद्या हे पाण्याची समस्या वाढली ते पाणी कुठे जाईल? लेआउटमध्ये घुसेल किंवा लोकांना तकलीफ येईल, लेआउटवाला जाईल तकलीफ येईल, किंवा या लोकांनाही तकलीफ येईल. शाळेला होईल. ही शाळा इंदिरा गांधी, हे गणेश श्रीपातीचा हॉल आहे, हे एक जुनी वस्ती आहे. ही जुनी वस्ती खालच्या भागाने आहे, याचा उतार असल्यामुळे ह्या जुन्या वस्तीला जास्तीत जास्त मोठा त्रास होईल. आणि आपण सर्व लोकांना माहीत आहे की आपण लोक एकत्र आलो नाही तर हे लोक लेआउटवाले का करतात, जमीन पैसे स्क्वेअर फूटनं बनवतात आणि विकतात आणि चालले जातात, पण गाव ते गावकऱ्यांना ते राव नाही करणार असं म्हणणं आहे. त्याप्रमाणे आपण पाहावं. आणि हे घर काही इथं राहणार आहे का? घर पूर्ण खचून जाईल, कारण पाणी या पोली पोली माती आहे. आणि ह्या नाला बुजवण्याचा त्यांचं प्लॅनिंग आहे. आणि आपण सर्व लोक एकत्र यावं आणि आलं नाही तर उद्या माती घुसन, अर्ध्या गावाचं नुकसान होईल.
अर्ध्या गावाचं नुकसान आहे.
कमीत कमी पाच हजार लोक प्रभावित होईल. आणि आपण पाच हजार लोक प्रभावित होत असेल तर शिवसाहेबांना माझी विनंती आहे, साहेब तुम्ही यांना परमिशन देऊ नका, दुसरा शिक्का मारू नका. मारला असेल पहिला शिक्का तर नको मारा, आणि त्याला नोटीस द्या आणि त्या नोटीसच्या माध्यमात त्याला लवकरात लवकर सांगा ह्या नाला सोडून दे आणि बाकी तू lay out विकून टाक, आम्हाला काही करणं नाही, विकायचं नाही, हां तू विकून टाक बा, पण ह्या हा भाग सोडून दे बा, एवढा भाग इथं ओपन पेस द्या त्याला, त्याची जागा जात असेल तर त्याला ओपन पेसमध्ये सूट द्या, काही विषय नाही, आम्हाला काही विषय नाही. त्या लेआउटवाला मला काही लेनदेन नाही, खाणं पिणं नाही, त्याच्या घरी येणं नाही, बोलणं नाही, काही संबंध नाही ना. आपण तुमच्या घरी मी दोन रुपये मागायला लागलो नाही शिवलंय, म्हणून मी सांगतो हे माती टाकली. ह्या विषय सर्वात आखरी म्हणत आहे, असा विषय आपण पाहावा. ही शाळा आहे, लहान मुलांची शाळा असते, ह्या लहान मुलांना वाचवण्यासाठी आपण लोक एकत्र आलं पाहिजे, कारण गावाचे शाळेत मुलं पूर्ण गावाचे येतात, खेड्यापाड्यातून येतात, तालुक्यातून येतात. सर्व लोकांना विनंती आहे की आपण सर्व एकत्र आलो पाहिजे. साहेबाला विनंती करा. आणि साहेब मी साहेबासोबत फोनवर बोललो, साहेबांनी मी बोललो म्हणजे मग अजून आमचे गुरुजी बोलले, त्यांनाही सांगितलं नाही म्हणे तो म्हणजे नाला दाखवत नाही म्हणे. गुरुजी म्हणे माबाशी सत्तावन्नचा एकोणीसशे सत्तावन्न एकोणीसशे छप्पनचा नकाशात नाला दाखवला आहे म्हणे,
एकोणीसशे छप्पनचा.
रस्ता नाल्या नदी
रस्ता आहे, नाला आहे. त्यामुळे ही विनंती आहे की सर्व लोकांनी साहेबांचा विनंती करा आणि शिवसाहेबांनी आम्हाला सहकार्य करावं आणि अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल.
नाला काय नाही सगळा भरल्या पहिले इथूनच राहावं. अजय.
हीच विनंती. नमस्कार, जय हिंद, जय भारत.